लावून टाका त्याचा कार्यक्रम.
नाही गेलो, टाकली.
हो हेमंत भाऊ, ऑफिसचा पण व्हिडिओ.
हो मामा गेले इथून चालत चालत.
गेले मग
तुम्ही काहीच बोलले नाही.
इथं आत नाही आले ते.
हा का रवी भाऊ?
बघा, विमलची पुडी क्रीम रोल मध्ये चहा बरोबर खात असताना त्यात आहे
काय केलं चहा खाताना?
विमलची पुडी.
विमलची पुडी
कुठं आत्ता?
हा.
त्याला बोलो. हॅलो.
ये अभी ये शूटिंग की.
सर्वांना नमस्कार. मी आपल्या मॉडेल कॉलनीतील आणि सर्व परिसरातील नागरिकांना विनंती करतो, थोडं पुढे विनंती करतो की या क्राऊन बेकरीमधनं आम्ही या ठिकाणी सकाळ दुपारी बसल्यानंतर क्रीम रोल मागवले होते आणि ते क्रीम रोल खात असताना आमचे मित्र किरणजी वरसे हेही माझ्या समवेत होते, सर्व पदाधिकारी होते. ते खात असताना त्या ठिकाणी त्या क्रीम रोलमध्ये विमलची पुडी या ठिकाणी आढळलेली आहे. त्यानंतर आम्ही आज जाऊन इथं व्हिडिओसुद्धा काढले, पोलिसांना बोलवलं, एफ डी ओंना पण बोलवलं. एफ डी ओ येऊन कारवाई करणार असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. पोलीस आत्ता इथल्या सगळ्या नागरिकांना घेऊन जात आहेत. मी मॉडेल कॉलनीतल्या नागरिकांना विनंती करतो आपल्या की या क्राऊन बेकरीमधनं कृपया कुणीही कुठल्या प्रकारचे पदार्थ घेऊ नये, कारण आपल्या जीवाशी खेळण्याचा घाट या क्राऊन बेकरीने घातलेला घातलेला आहे आणि विमल सारखे अंमली पदार्थ या क्रीम रोलमध्ये सापडत आहेत. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती की आपण या क्राऊन बेकरीमध्ये कृपया काही खरेदी करू नये. किरण किरण बोल.
जसं की आता रवी भाऊंनी सांगितल्यानुसार हे जर कुणी लहान मुलांनी, ज्येष्ठ नागरिकांनी जर हा प्रोडक्ट खाल्ला असता तो सुदैवाने आम्ही मला दिसला, आढळून आला की या क्रीम रोलमध्ये विमलचं पाकिट आहे. ते जे पाकिट एखाद्या लहान मुलाला खाल्लं असतं तर त्याला अल्सर झाला असता किंवा काहीतरी फूड पॉयझनिंग झालं असतं. तर हे मलाही काय होऊ शकतं. आज समजा आता मी खाल्लंय, यात किती दिवसापासून ती विमलची पुडी ते आपल्याला माहीत नाही, पण जर मला या अठ्ठेचाळीस तासात जर काय झालं तर त्याला संपूर्णपणे ही जबाबदारी बेकरी असेल. मला जर कुठलाही त्रास झाला, जाणवला तर आपण या बेकरीवरती कारवाई करणार आहोतच, पण याची माझ्या सर्व आरोग्याची जबाबदारी या बेकरीवाल्यांची राहील आता इथून पुढे.
आता आपण या ठिकाणी ही बेकरी पोलिसांच्या माध्यमातून मुद्दामून बंद करायला लावत आहोत, जेणेकरून ही बेकरी बंद होईल आणि याच्यावरती कारवाई झाल्याशिवाय पोलीस सुद्धा त्यांना मला असं वाटतं चोख कारवाई करणार आहेत. आपण ही सगळे कार्यकर्ता म्हणून आपण ही बेकरी मला असं वाटतं बंद करू. साहेब, त्यांना तुम्ही ताब्यात घ्या, आम्ही बेकरी बंद करतोय.